नमस्कार, आता महत्त्वाची बातमी समोर येते सोलापूरमधून. चालक दिनानिमित्त सोलापूर जिल्ह्यातील पायलट बांधवांचा सन्मान सोहळा संपन्न. महाराष्ट्र 160 वाहक चालक संघटनेच्या वतीने चालक दिनाच्या निमित्ताने सोलापूर जिल्ह्यातील पायलट बांधवांचा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. आपली कामगिरी उत्कृष्टपणे पार पाडणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातील पायलट बांधवांना सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलंय. यावेळी प्रादेशिक परिवहन अधिकारी श्री गजानन नेरबगार, जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले, अस्मो कोऑर्डिनेटर भाग्यश्री मेहत्रे मॅडम, पंढरपूर उपजिल्हा रुग्णाचे MS Shri Mahesh Sutke, माजी समाज कल्याण सभापती श्री शिवाजीराजे कांबळे, बार्शी गव्हर्नमेंट हॉस्पिटलच्या MS Sheetal Bofalkar, BVG कंपनीचे जिल्हा व्यवस्थापक श्री अनिल काळे, महाराष्ट्र रुग्णवाहिका वाहक चालक संघटनेचे राज्याध्यक्ष श्री नागनाथ नरळेसह मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते.
चालक, वाहन चालक पदावरती काम करणाऱ्या माणसांना, आमच्या सर्व सहकाऱ्यांना खरं ते सरकारचं अपयश म्हणलं तर ते काही वावगं ठरणार नाही. एखाद्या कंपनीला काम देणं आणि त्याच्यामार्फत हा कारभार करणं, आपली संघटना निश्चितपणे कुठलाही माणूस स्वतःच्या कुटुंबाची जबाबदारी ज्या वेळेला घेत असतो त्यावेळेला आशेनं कुठं काम करतो की मला ह्या शासकीय सेवेची संधी देत असताना मला कुठं त्याचा फायदा होईल. परंतु सरकारनं धोरण बदललं आणि एखाद्या कंपनीला काम देणं आणि त्यांच्यामार्फत मग खुरपायला माणूस पाठवला, रानात गडी पाठवला, अशा पद्धतीची परिस्थिती निश्चितपणे तशीच आहे. संघटना जरी तुमची भांडत असली वरच्यावरती तरी सुद्धा राज्य सरकारनं यामध्ये लक्ष घालून जे गेले अनेक वर्षे सातत्याने या ठिकाणी काम करतात त्यांना मानधनावरती, सरकारी मानधनावरती, कंपनीच्या मानधनावरती नको आहे, याला सरकारी मानधनावरती येण्याच्या संदर्भात संघटना सातत्याने प्रयत्न करते. मला खात्री आहे पुढच्या भविष्यकाळामध्ये सिद्धेश्वराच्या नगरीमध्ये आपण आहे, सिद्धेश्वराचा आशीर्वाद या संघटनेला मिळून आपण मानधनावरती कशा पद्धतीने.